आषाढी एकादशी महत्त्व व संपूर्ण माहिती व पौराणिक कथा. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशामध्ये या एकादशीचे एक विशेष महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. आषाढी एकादशी या व्रतामागील इतिहास आणि तिचे महत्त्व खालील लेखातून जाणून घेऊया. भारतीय संस्कृतीत सन्मार्गाने वागावे, सत्याचरण करावे यासाठी मानवास विविध व्रते करण्यास सांगितले आहे. आपल्या मनातील अशुभ विचारांचे पदोपदी मानवी मनावर आक्रमण होत असते हे कोणी नाकारू शकत नाही. मानव व पशु यातील महत्त्वाचा फरक नीती अनितीचे परीक्षण करणारी बुद्धी हाच म्हणावा लागेल. परोपकाराय पुण्याय हा जागतिक सिद्धांत महर्षी व्यासांनी मांडल्याचे आपण जाणतोच. मात्र त्यानुसार आचरण ही कर्मकठीण गोष्ट आहे. याची कमी अधिक प्रचिती प्रत्येकास येतच असते. आपणास प्रयत्नपूर्वक या सन्मार्गदायक महासूत्राचे आचरण करायचे असेल तर मन नावाचे इंद्रिय आज्ञेत असणे अत्यावश्यक म्हणावे लागेल. आपल्या प्रत्येक धर्मानुष्ठानाचे उच्चतम ध्येय मनाची स्वाभाविक चंचलता कमी करून सरावाने मनोनिग्रह करणे हेच आहे. उपनिषदांचे मत शरीर रथ, इंद्रिय घोडे व मन लगाम आहे. त्यामुळे मनावर नियंत्रण यशाचा राजमार्गच म्हणावा लागेल. दहा इंद्रियानंतर मनास अकरावे इंद्रिय म्हणून शास्त्राने मान्यता दिली आहे. म्हणून एकादशीस अकराव्या तिथीस भारतीय संस्कृतीत असाधारण महत्त्व आहे. मनावर अंकुश ठेवायचा असेल तर त्या दृष्टीने एकादशीस व्रत करणे फलदायी ठरते. आपण कोणतेही व्रत करतो तेव्हा ते मूलतः काम्यव्रत असते, म्हणजे उत्तम नोकरी, व्यावसायिक प्रगती, सांसारिक सुख हा प्रामुख्याने हेतू असतो व अशा प्रकारची व्रते ऐच्छिक असतात, ती कोणी निसर्गतः स्वीकारत नसतो. उद्दिष्टपूर्तीसाठी दैवी उपासना हे त्याचे लक्ष्य असते. मात्र एकादशी व्रत हे श्वासोच्छ्वास करणाऱ्या मानवाने जाणीवपूर्वक आपल्या सर्वांगीण प्रगतीसाठी करावे असे सांगितले आहे. उपवास व हरिस्मरण हा या व्रताचा मुख्य भाग आहे. आहारशास्त्राचा विचार केला तर लंघन करणे हे शरीरास आरोग्यदायक ठरते. जसे शरीराचे आरोग्य आवश्यक आहे तसेच मनास सामर्थ्य संपन्न करण्यासाठी एकादशीस हरिस्मरण करणे हितकारक ठरते. एकादशीचे व्रत करायचे असेल तर दशमीच्या रात्री उपवास सुरू करून एकादशीस पूर्ण दिवस उपवास करून द्वादशीस महानैवेद्य दाखवून उपवास सोडावा.
इतिहास. पूर्वी देव आणि दानव यांच्यात युद्ध पेटले. कुंभ दैत्याचा पुत्र मृद्युमान्य याने तप करून शंकराकडून अमरपद मिळविले. त्यामुळे तो ब्रह्मदेव, विष्णू, शिव अशा सर्व देवांना अजिंक्य झाला. त्याच्या भयाने देव त्रिकूट पर्वतावर धात्री, आवळी वृक्षातळी एका गुहेत दडून बसले. त्यांना त्या आषाढी एकादशीला उपवास करावा लागला. पर्जन्याच्या धारेत स्नान घडले. अकस्मात त्यांच्या सर्वांच्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. त्या शक्तीने गुहेच्या दाराशी टपून बसलेल्या मृद्युमान्य दैत्याला ठार मारले. ही जी शक्ती देवी तीच एकादशी देवता आहे. महत्त्व. एक. आषाढी एकादशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. दोन. कामिका एकादशी ही मनोकामना पूर्ण करणारी एकादशी आहे. ही पुत्रदायी एकादशी आहे. तीन. व्रत करण्यास पद्धत. आदल्या दिवशी दशमीला एकभुक्त करायचे. एकादशीला प्रातःस्नान करायचे. तुलसी वाहून विष्णुपूजन करायचे. हा संपूर्ण दिवस उपोषण करायचे. रात्री हरिभजनात जागरण करायचे. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करायची आणि पारणे सोडायचे. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने श्री विष्णूची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी करतात. पंढरपूरची वारी. हे व्रत आषाढ शुद्ध एकादशीपासून करतात. वारकरी संप्रदाय हा वैष्णव संप्रदायातील एक प्रमुख संप्रदाय आहे. या संप्रदायात वार्षिक सहा महा याप्रमाणे जशी दीक्षा घेतली असेल तशी वारी करतात. ही वारी पायी केल्याने शारीरिक तप घडते असे समजले जाते. चातुर्मासाची सुरुवात आषाढ शुक्ल एकादशीने होते. एकादशी या तिथीला अन्य दिवसाच्या तुलनेमध्ये प्रत्येकामधील सात्विकता सर्वात अधिक असते. त्यामुळे या दिवशी साधना करणं अधिक सोपे जाते आणि साधनेपासून होणारा लाभ हा सर्वाधिक असतो. सर्व भाविकांना प्रिय असणारी ही आषाढी एकादशी, तिचं महात्म्य असं आहे. अर्थ. एकादशी ही स्वर्ग, मोक्ष, आरोग्य, चांगली भार्या आणि चांगला पुत्र देणारी आहे. गंगा, गया, काशी, पुष्कर, वैष्णव क्षेत्र यापैकी कोणालाही एकादशीची बरोबरी करता येणार नाही. एकादशी या व्रताचं आणखी एक महात्म्य आहे. हे व्रत करताना संकल्प करावा संकल्प करावा लागत नाही. इतर सर्व व्रते सुरू करताना व्रतारंभ करताना संकल्प करून ती सुरू करावी लागतात. एकादशीचे व्रत करताना संकल्प करावा लागत नाही. यावरून आपल्याला लक्षात आले असेल की संकल्प न करता सुद्धा म्हणजेच विधिवत ईश्वराला न सांगता सुद्धा हे व्रत केल्यामुळे मनुष्याला फलप्राप्ती होऊ शकते.
एकादशीच्या दिवशी उपवास करतात. या दिवशी काही न खाता फक्त पाणी व सुंठ साखर घेतल्यास सर्वोत्तम होय. या दिवशी विष्णुपूजन करून अहोरात्र तुपाचा दिवा लावतात. दुसऱ्या दिवशी महानैवेद्य दाखवून पारायणे करतात. आषाढी एकादशी. वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशीचे स्वतःच वेगळे स्थान आहे. आषाढी एकादशी म्हटली की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. गेले शतकानुशतक शेकडो किलोमीटर चालत भक्तिभावाने लाखोचा समुदाय आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला जमा होतो. भारताच्या आध्यात्मिक इतिहासातील ही एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे. बहुतेक वारकरी वारी पायी करतात. ही वारी पायी केल्याने शारीरिक तप घडते. आषाढी एकादशीला पंढरपूरला वारी जाते. गेल्या आठशे वर्षापासून अधिक काळ ही वारी चालू आहे. एका दृष्टीने बघायला गेले तर साधना करणे म्हणजे एक प्रकारचे व्रतच असते. जी व्यक्ती अजिबात साधना करत नाही अशा व्यक्तीला ईश्वरच जोपासनेकडे वळण्यासाठी व्रते खूप महत्त्वाची आहे. आषाढी म्हणजे देवशयनी एकादशी. इतिहास. पूर्वी देव आणि दानव यांच्यात युद्ध पेटले. कुंभ दैत्याचा पुत्र मृदुमान्य याने तप करून शंकराकडून अमरपद मिळविले. त्यामुळे तो ब्रह्मदेव, श्रीविष्णू, शिव अशा सर्व देवांना अजिंक्य झाला. त्याच्या भयाने देव चित्रकूट पर्वतावर धात्री आवळी वृक्षातळी एका गुहेत दडून बसले. त्यांना त्या आषाढ एकादशीला उपवास करावा लागला. त्यांना पर्जन्याच्या धारेत स्नान घडले. अकस्मात त्यांच्या एकवटलेल्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. त्या शक्तीने गुहेच्या दाराशी टपून बसलेल्या मृदुमान्य दैत्याला मारले. ही जी शक्तीची देवी तीच एकादशी देवता आहे. एकादशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. सगळे शैव आणि वैष्णव उपासक एकादशीचे व्रत करतात. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचे कारण मनुष्याचे एक वर्ष हे देवाचे एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असून उत्तरायण या त्याचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होतो. म्हणजे देवाची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी देवाच्या निद्रेची एकादशी असे म्हणतात. आषाढी एकादशीचे महत्त्व. देवाच्या या निद्राकालात असुर प्रबळ होतात व मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरांपासून, आसुरी शक्तीपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत साधना करणे आवश्यक असते. या आषाढी एकादशीचे महत्त्व खूप मोठे असून या एकादशी व्रताने सर्व पापांचा नाश होतो अशी वारकऱ्यांची भावना असल्याने एकादशीच्या दिवसाला वारक यांच्या दृष्टीने अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूरची वारी. वारकरी संप्रदायात पंढरपूरची वारी करण्याला विशेष महत्त्व आहे. श्री विठ्ठलाला तुळस आणि मंजरीचा हार का वाहतात?
तुळस. तुळशीमध्ये श्री विष्णूची सूक्ष्म स्पंदने म्हणजेच तत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते. श्री विठ्ठल हे श्री विष्णूचेच रूप आहे. विठ्ठलाच्या मूर्तीला तुळस वाहिल्याने ती जागृत व्हायला सहाय्य होते. त्यामुळे मूर्तीतील चैतन्याचा लाभ उपासकाला मिळतो.
तुळशीची
तुळशीची मंजिरी. मंजिरी ही आपल्या स्पर्शातून विष्णू तत्वाला जागृत करणारी आहे. तुळशीत श्रीकृष्ण तत्व असल्याने तिच्या मंजरीतून उधळत्या जाणाऱ्या चैतन्याच्या प्रवाहामुळे श्री विठ्ठलाच्या मूर्तीतील श्रीकृष्णत्व जागृत होते आणि भक्ताचा भाव वाढेल तसे त्याचे विष्णुतत्वात रूपांतर होऊन भक्ताला निर्गुण स्वरूप चैतन्याची अनुभूती येते. मंजरीचा हार. श्री विठ्ठलाच्या छातीवर रुळणारा तुळशीच्या मंजरीचा हार हा मूर्तीतील मध्यभागातील स्थितिविषयक श्री विष्णुरूपी क्रिया शक्तीला चालना देणारा असल्याने भाविकांच्या सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. पंढरपूरची काही वैशिष्ट्ये. पंढरी हे भगवान शंकराचे सर्वोत्तम तीर्थक्षेत्र मानले आहे. आद्य शंकराचार्यांनी या क्षेत्राला महायोगपीठ म्हटले आहे. त्यांनी पांडुरंगाचे गुणगान करणारे पांडुरंगाष्टकम सुद्धा म्हटले आहे. पंढरी क्षेत्र म्हणजे श्रीकृष्णाचे दक्षिणेकडील रासक्रीडेचे गोकुळच आहे. या संदर्भात पुराणात निरनिराळ्या कथा आहेत. चंद्रभागा. पंढरपूरला जी चंद्रभागा आहे ती भीमाशंकराच्या डोंगरातून उगम पावल्यामुळे भीमा झाली. तीच पंढरपुरात मांड खडकापासून विष्णुपद स्थानापर्यंत पाऊण मैल चंद्रकोरीप्रमाणे वाहते, म्हणून तिला चंद्रभागा म्हणतात. ती कर्नाटकात कर्नाटकात कृष्णा नदीला मिळते. लोहतीर्थ. एकदा शंकर पार्वती वरुण राजाच्या भेटीस निघाले असता त्यांना तहान लागली. तेव्हा ते भीमा नदीच्या काठावर थांबले. तेथे शंकराने त्यांच्या त्रिशूळाने पाताळ गंगेला वर आणले. ती वर येताच दोघांनी आपली तहान भागवली. त्यामुळे प्रसन्न होऊन शंकराने त्या प्रवाहाला लोहतीर्थ हे नाव दिले. चंद्रभागेच्या जवळच लोहतीर्थ आहे. पंढरपूर येथील श्री विठ्ठलाच्या मूर्तीत श्रीकृष्णतत्व आणि श्री विष्णुतत्व जास्त असल्याने दोन्ही मार्गांनी म्हणजे सगुण तसेच निर्गुण मार्गाने उपासना करणाऱ्यांसाठी ही मूर्ती लाभदायक आहे. तसेच ब्रह्मगण, शिवगण आणि अनेक शक्तिगण यांनाही अंगाखांद्यावर खेळवणारी ही मूर्ती असल्याने सर्व स्तरावरील उपासकांना चैतन्याची फलप्राप्ती करून देणारी आहे. म्हणून सर्व स्तरावरील भक्तगण श्री विठ्ठलाच्या मूर्तीला भजणारे आहे. पंढरपूरची वारी.
आषाढी एकादशीचे व्रत आषाढ शुद्ध एकादशीपासून करतात. आषाढी एकादशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या एकादशीनिमित्त वारकऱ्यांकडून पंढरपूरची वारी केली जाते. वारकरी संप्रदाय हा वैष्णव संप्रदायातील एक प्रमुख संप्रदाय आहे. वारकरी संप्रदायात केली जाणारी पंढरपूरची वारी हा देखील एक साधना मार्गच आहे. या संप्रदायात वार्षिक सहा मार्ग याप्रमाणे जशी दीक्षा घेतली असेल तशी वारी करतात. ही कर्मकांडातील साधना आहे. वारीचे वारकरी देहाची पर्वा न करता मैलोनमैल चालतात. असे केल्याने शारीरिक तप घडते, म्हणजेच हठयोग होतो. मुळात वारकरी संप्रदायाची साधना ही भक्तियोगानुसार केली जाणारी साधना आहे. वारीच्या वेळी केले जाणारे भजन कीर्तन, नामस्मरण यात भक्तियोग व नामसंकीर्तनयोग याचा सहज मिलाप झालेला दिसतो. विठ्ठल महाराष्ट्राचे आराध्य दैवत. तत्व. श्री विठ्ठलाचे तत्व तारक स्वरूपाचे आहे. त्यामुळे श्री विठ्ठलाच्या हातात कोणतेही शस्त्र नाही. श्री विठ्ठलाचे सर्व भक्तगण गोपाळ भाव असलेले आहेत. त्यामुळे श्री विठ्ठलाला भक्तांचे रक्षण करणारी आराध्य देवता असे संबोधले जाते. संत तुकारामाच्या आळवण्याने श्री विठ्ठलाने शिवरायाचे रक्षण केले तर शत्रुपक्षाला त्या प्रसंगातून अप्रत्यक्षरित्या त्रास दिला. श्री विठ्ठल प्रत्यक्ष कोणत्याही जीवाला संहार करत नाही, हे त्याचे आगळेवेगळे वैशिष्ट्य आहे. पांडुरंग या नामाचे वैशिष्ट्य. श्री विठ्ठल हा श्रीकृष्णाचे अवतार आहे. त्यामुळे दह्या दुधाने माखल्या गेलेल्या रूपातच श्रीकृष्णाने श्री विठ्ठलाचे रूप धारण केले. त्यामुळे शास्त्रात व पुराणात पांडुरंगाचा रंग सावळा सांगितलेला असला तरी अभिषेकाने तो पांढरा झाल्याने श्री विठ्ठलाला पांडुरंग म्हणतात. श्री विठ्ठलाला तुळस वाहण्या वाहण्याची वेगळी वैशिष्ट्य. तुळस श्रीलक्ष्मीचे प्रतीक आहे व श्रीलक्ष्मी ही श्री विष्णूची पत्नी असल्यामुळे श्री विठ्ठल हे श्री विष्णूचे रूप आहे. ती तुळशीच्या माध्यमातून श्रीहरी चरणी राहते. भक्तीच्या हाकेला लगेच ओ देणारी देवता. श्री विठ्ठल भक्ताच्या हाकेला लगेच ओ देणारी देवता असल्याने ती पुरुष देवता असूनही त्याला भक्तगण विठू माऊली या नावाने संबोधतात. श्री विठ्ठल खूप मायाळू व प्रेमळ अंतःकरणाचा असल्याने ते भक्तांसाठी धावत येणारच आहे असा भक्तांचा ठाम विश्वास असतो. त्याच दृढ भावापोटी विठू माऊलीने भक्ताची दळणे दळली, गोवऱ्या थापल्या व भक्तावरची सेवा केली. मूर्तिविज्ञान. काळ्या रंगाची, बटबटीत डोळ्यांची, दोन्ही हात कमरेवर ठेवलेली व विटेवर उभी अशी विठ्ठलाची मूर्ती असते. पुंडलिकाने केलेल्या आई-वडिलांच्या सेवेने प्रसन्न होऊन विठ्ठल त्याला दर्शन द्यायला आले. त्यावेळी पुंडलिकाने विठ्ठलाकडे वीट फेकून तिच्यावर त्याला उभे करायला सांगितले, कारण त्याला आई-वडिलांच्या सेवेत खंड पडू द्यायचा नव्हता.
त्याच्या सेवेकडे कौतुकाने पाहत विठ्ठल उभे राहिले. इतर देवाच्या मूर्तीत हातात शस्त्र असते किंवा एखादा हात आशीर्वाद देणारा असतो, तसे या मूर्तीत नाही. काही न करता सर्वत्र साक्षीभावाने पाहणारे विठ्ठल त्यात दाखविले आहे. कमरेच्या वर ज्ञानेंद्रिय आहे तर खाली कर्मेंद्रिय आहे. कमरेवर हात ठेवलेले म्हणजे कर्मेंद्रिय ताब्यात असलेले. आषाढी एकादशी. आषाढ महिना म्हणजे महाराष्ट्रातील अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशा पंढरपूरच्या वारीचा काळ असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक संतांच्या पालख्या पंढरपुरात पोहोचतात. त्यासोबतच लक्षावधी लोक अनेक दिंड्यातून पायी चालत विठोबाचे वारकरी म्हणून मोठ्या श्रद्धेने पंढरीला पोहोचतात. वारकऱ्याला वारकऱ्याला जात, पंथ, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, उच्चनीच असा जराही भेदभाव नसतो. इसवी सन बाराशे एक्क्याण्णवमध्ये आषाढी एकादशीला आळंदीहून पंढरपूरला जाण्यासाठी पहिली दिंडी निघाली होती असे म्हटले जाते. या वारीसाठी फक्त महाराष्ट्रातून नव्हे तर इतर राज्यातूनही विठ्ठल भक्त नियमितपणे दिंडीत सामील होतात. वारकरी लाखोंच्या संख्येने विठ्ठल नामाचा गजर, भजन, प्रवचन, कीर्तन करत पायी चालतात. असंख्य तरुणही त्यात हौसेने व भक्तिभावाने सामील होतात. परदेशी लोकही मुद्दाम या सुमाराला श्री ही विठ्ठल भक्तीची वारी पाहण्यासाठी भारतात येतात आणि या अनोख्या परंपरेचा अनुभव घेतात. गळ्यात तुळशीची माळ, कपाळावर गंध, टिळा, बुक्का आणि तोंडाने विठुनामाचा गजर करणारे हे वारकरी खांद्यावर पताका, हातात टाळ, डोक्यावर तुळस घेऊनही चालतात. अनेकांच्या गळ्यात मृदंगही असतो. वर्षानुवर्ष वारीला जाणारे लाखो लोक निग्रहाने चालतात. वाटेत होईल तशी विश्रांती घेतात. मिळेल ते जेवण खाण घेतात. वारीचे, विविध पालख्यांचे प्रवास, निवास, भोजन यांचे वेळापत्रक, व्यवस्थापन हाही एक अनुभवण्याचा विषय आहे. आषाढीतील ही एकादशी उपवास करून घरोघरी साजरी होते. पावसाळ्यातील सुरुवात असल्याने ताजी रताळी, नवा बटाटा, खजूर, फळे, वऱ्हाडचे तांदूळ, खिचडी असे विविध उपवासाचे पदार्थ या दिवशी ग्रहण केले जातात. या एकादशीसाठी आळंदीहून संत ज्ञानेश्वरांची, देहूतून संत तुकाराम, त्र्यंबकेश त्र्यंबकेश्वरहून संत निवृत्तीनाथ, सासवडहून सोपान देवाची, पैठणहून एक संत एकनाथ, मेहुणहून संत मुक्ताबाईची, औंढ्या नाग औंढ्या नागनाथहून संत विसोबा खेचरांची, तेरहून संत गोरा कुंभाराची अशा अनेक पालख्या पंढरपूरला जायला निघतात. संत ज्ञानेश्वरांची पालखी आळंदीहून ज्येष्ठ कृष्ण अष्टमीला निघते. ती आषाढ शुक्ल दशमीला रात्री पंढरपूरला पोहोचते. गोष्ट आषाढी एकादशीची. संपूर्ण वर्षभरामध्ये साधारणतः चोवीस एकादशी येतात. प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्षात एक व शुक्ल पक्षात एक, दोन एकादशी या अधिक मास असल्यास जादा असतात.
या सर्वांमध्ये आषाढी व कार्तिकी एकादशीस अनन्य साधारण महत्त्व आहे. असे मानण्यात येते की आषाढी एकादशीस भगवान श्री विष्णू हे झोपी जातात, म्हणून त्यास शयनी एकादशी म्हणतात व कार्तिकी एकादशीस प्रबोधिनी एकादशी, कारण या दिवशी भगवान श्री विष्णू जागे होतात म्हणून म्हणतात. आपल्या हिंदू संस्कृतीत ही एक गोष्ट मात्र नक्की आहे की कोणत्याही रूढीला, परंपरेला काहीतरी एक कारण आहे किंवा त्यामागे एखादी गोष्ट आहे. त्याप्रमाणे या एकादशीबद्दल सुद्धा एक गोष्ट. एकादशीचे व्रत कसे साजरे करावे यासाठी आपल्या शास्त्रात सांगितले आहे की सकाळी अंघोळ झाल्यानंतर आपल्या कुलदेवतेचे बरोबर विष्णूंची पूजा करावी. पूजा करताना तुळशीची एक हजार किंवा एकशे आठ पाने वाहावीत. उपवास करावा. उपवास तुळशीपत्र घेऊन सोडावा. त्या दिवशी रात्री भजन कीर्तन करावे. हरिकथा श्रवण करावी. दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर पारणे सोडावे. ज्येष्ठ महिन्यात शुक्ल पक्ष येणाऱ्या एकादशीला भाविक साधा पाण्याचा एक थेंब देखील घेत नाहीत. त्यामुळे या एकादशीला निर्जल एकादशी म्हणतात. महिना आषाढ महिन्यातील एकादशी ही फार पवित्र मानण्यात येते. लक्षण प्रदक्षिणा व्रत. आषाढ शुक्ल एकादशी, द्वादशी किंवा पौर्णिमा या दिवशी या व्रताचा आरंभ करतात. अग्नी, गाय, ब्राह्मण, औदुंबर, गुरुचरित्र, अश्वत्थ, तुळस किंवा मारुती यांना वेगवेगळ्या कारणासाठी लक्ष प्रदक्षिणा घालण्याची पद्धत आहे. व्रताचा संकल्प करून गुरुला व गणपतीला नमस्कार केल्यावर प्रथम अग्नीला प्रदक्षिणा घालाव्या. तो लक्ष पुरा झाल्यावर गोलक्ष प्रदक्षिणा पुऱ्या कराव्यात. तदनंतर ब्राह्मण व मग हनुमंत यांच्या प्रत्येक लक्ष प्रदक्षिणा पुऱ्या कराव्या. नंतर चारही प्रदक्षिणाचे उद्यापन एकदम करावे. उद्यापनाच्या वेळी चौघांच्याही सोन्याच्या प्रतिमा करून लिंग तो भद्रमंडलावर कलश ठेवून त्यावरील पूर्ण पात्रात त्याची स्थापना करावी.